yawal तालुक्यातील पिंपरी या गावात प्रेमविवाह केल्याच्या रागातून मामाने अठरा वर्षीय भाचीवर केळी कापण्याची बखी तीक्ष्ण हत्यार याने जबर वार केला आहे. ही घटना दिनांक आठ march शनिवार रोजी सकाळी साडेआठ वाजता घडली असून या अठरा वर्षीय तरुणीला वाचवण्याच्या प्रयत्नात एक महिला देखील जखमी झाली आहे. जखमींना yawal ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून वार करणाऱ्या मामावर देखील नागरिकांनी हल्ला करून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक आठ march शनिवार रोजी दुपारी बारा वाजेपासून gunha दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. yawal तालुक्यात पिंपरी हे गाव आहे. या गावात स्वप्नील साहेबराव सपकाळे यांच्या घरी त्यांचा शालक चेतन वासुदेव कोळी राहणार पाडळसे तालुका yawal हा वैष्णवी विनोद तायडे वय अठरा वर्ष राहणार रेल्वे स्टेशनजवळ उल्हासनगर या तरुणीला तो घेऊन पळून आला होता आणि त्याने नाशिक येथे विवाह लावून तो त्याची बहीण वैशाली व पाहुणे स्वप्नील सपकाळे राहणार पिंपरी यांच्याकडे आले होते. दरम्यान वैष्णवी विनोद तायडे वय अठरा वर्ष ही तरुणी तिचे मामा उमाकांत चिंदू कोळी राहणार पाडळसे यांच्याकडे लहानची मोठी झाली होती आणि तिने प्रेमविवाह केल्याचा राग मामा उमाकांत चिंदू कोळी याला आला आणि तो शनिवार दिनांक आठ march रोजी सकाळी साडेआठ वाजता पिंपरी गावात दाखल झाला आणि त्याने केळी कापण्याची बक्की तीक्ष्ण हत्याराने आपल्या भाचीच्या गळ्यावर जबर वार केले. तिला सोडवण्याच्या प्रयत्नात वैशाली स्वप्नील सपकाळे हिला देखील दुखापत झाली. घटना घडल्यानंतर नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि उमाकांत कोळी याच्या तावडीतून या दोघं महिलांना सोडवले आणि त्याला मारहाण करीत पोलिसांच्या स्वाधीन केले. गंभीर जखमी अवस्थेत वैष्णवी विनोद तायडे व वैशाली स्वप्नील सपकाळे या दोघांवर yawal ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर हर्ष patel, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, दीपाली किरंगे यांनी या दोघींवर उपचार केले. यातील वैष्णवी विनोद तायडे याची प्रकृती गंभीर असल्यामुळे तिला तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून तरुणीवर वार करणारा मामा उमाकांत चिंदू कोळी याला पोलिसांनी तूर्त ताब्यात घेतले आहे.